एकंदरीत हा कारखाना खरंच त्यांनी चालवायला दिला का, हा त्यांचाच आहे किंवा करार करायला कोणी दिला का किंवा कराराचा एक भाग होता का, असे अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे प्रश्न पडतात. मग त्या कंपनीचा खरा मालक कोण? पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या गावानजीक असलेल्या विठ्ठल खत कारखाना म्हणजे महालक्ष्मी फर्टिलायझर्स या कंपनीमध्ये मी उभा आहे. याचं कारण असं की पंढरपूर तालुका कृषी कार्यालयाच्या गुणनियंत्रण विभागाने अचानक काल रात्री या ठिकाणी पाहणी केली असता या कारखान्यातून बोगस खतांची निर्मिती करत शेतकऱ्यांना विकले जात असल्याच्या निदर्शनास आल्याने संबंधित खत निरीक्षकाकडून या कंपनीच्या विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरं तर हा खत कारखाना याच गावातील एका राजकीय वरदहस्त्याच्या माध्यमातून चालविला जात असल्याची माहिती देखील मिळत आहे. मग तो या भागातील मोठा नेता कोण याची चर्चा देखील आता होऊ लागली आहे. अनेक वर्षांपासून हा बनावट रासायनिक खत या ठिकाणी तयार करत शेतकऱ्यांना विक्री करणारे मोठं रॅकेट समोर आलं आहे. या ठिकाणी संबंधितांनी अधिकाऱ्यांनी छापा टाकला असता तब्बल 11,12,000 रुपये किमतीचा मुद्देमाल म्हणजे बनावट खतांच्या पोतीत जप्त करण्यात आली आहे. आणि या ठिकाणी संशयित बनावट व बोगस खते शेतकऱ्यांना वितरित करून शेतकऱ्यांची व शासनाची देखील फसवणूक होत असल्याचे आढळून आलेत. त्याच अनुषंगाने म्हणजे महालक्ष्मी फर्टिलायझर्स म्हणजे विठ्ठल खत कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालकासह इतर एका विरोधात गुन्हा पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील आपली पिकांसाठी लागणारी जे काही रासायनिक खतं आहेत ते पाहूनच किंवा संबंधित सर्व माहिती घेऊनच खरेदी करावी. हा संबंधित सर्व कारखाना एकंदरीत खरंच त्यांच्या नावे होता का की कुणाला करार करून देण्यात आला गेला का किंवा त्यांचा वापर फक्त नावापुरते करण्यात आला का, याची देखील आम्ही येणाऱ्या काळात देखील हे आम्ही सत्य पुढे आणूच. संबंधित याचा तपास पोलीस निरीक्षक TY Mujawar यांच्या मार्गदर्शनाखाली वडणे अधिकारी करीत आहेत. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, कासेगाव, पंढरपूर.